नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात पुन्हा एकदा वादंग निर्माण झाला आहे. छोटा ड्रायव्हर कोळेकर यांनी बैलाला मारल्यामुळे त्याच्यावर कारवाई करण्यात आली असून त्याला सध्या गाडीवर बसण्यास बंदी घालण्यात आली. अखिल बैलगाडा संघटनेने नियमानुसार पुढील कारवाई करण्याची तयारी दर्शवली आहे. या निर्णयानंतर मैदानात आणि सोशल मीडियावर विविध प्रतिक्रिया उमटल्या. काही जण छोट्या ड्रायव्हरच्या पाठीशी उभे राहिले, तर काहींनी त्यांच्यावर वारंवार चुका उघड केल्या आहेत. प्रत्येक वेळी माफी मागून विषय संपवता येणार नाही, अशी भूमिका अनेक चाहत्यांनी घेतली आहे. तर दुसरीकडे प्रत्येक ड्रायव्हर बैलांना तपवतो, मग फक्त छोट्यावरच का कारवाई होते, असा सवाल समर्थकांनी उपस्थित केला. आता या प्रकरणात अंतिम निर्णय काय घेता येईल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे. मात्र आपल्याला अशा प्रकारे बैलगाडा शर्यतीमध्ये गैरकृत्य होतं याबद्दल काय वाटतं, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
छोट्यानं चूक मान्य केली, परंतु आज या मैदानात छोट्याला कुठल्याही प्रकारे गाडी हाणता येणार नाही आणि काही कायदेशीर कारवाई केली जाईल ते या ठिकाणी संध्याकाळी आपल्याला सातारा तालुक्याचे पदाधिकारी कळवतील.